सम्यक न्यूज चॅनलचे संपादक तथा पत्रकार यांना आत्महत्येस प्रवृत्त केल्याच्या गुन्ह्यातून जामीन मंजूर. वडिलार्जित सामायिक प्लॉटचा थकीत महानगरपालिका कर भरण्याच्या कारणावरून छळ केल्याबद्दल मोबाईलवर व्हॉइस मेसेज पाठवून गळफास घेऊन आत्महत्या केल्याप्रकरणी सम्यक न्यूज चॅनलचे संपादक तथा पत्रकार श्री शिवानंद नागेश येरटे यांना माननीय जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री योगेश राणेसाहेब यांनी जामीन मंजूर केला. यात फिर्यादीप्रमाणे हकीकत अशी की मयत सुधाकर नागेश येरटे व आरोपी शिवानंद नागेश येरटे हे दोघे सख्खे भाऊ होते. त्यांच्या वडिलांची मड्डी वस्ती या ठिकाणी एक प्लॉट होता. वडिलांच्या मृत्यूनंतर संबंधित प्लॉटची वाटणी करून दोघांनी आपापला हिस्सा वाटून घेतला. मयत सुधाकरने प्लॉटच्या हिस्सात घर बांधून वास्तुशांती करून मार्च दोन हजार चोवीसमध्ये कुटुंबासह त्या ठिकाणी राहण्यास गेला. परंतु त्याने त्याचे जोडभावी पेठ येथील पूर्वीचे घर सोडले नव्हते. दिवसभर मयत सुधाकर व त्याचे कुटुंबीय त्यांच्या जुन्या घरी राहायचे आणि रो रात्री झोपायला त्यांच्या मड्डी वस्ती येथील नवीन घरात जायचे. आरोपी शिवानंद येरटे यांच्या घराचे बांधकाम त्यांच्या हिस्स्याच्या प्लॉटमध्ये सध्या चालू आहे. परंतु सदरच्या सामायिक जागेचे थकीत महानगरपालिका कर भरण्याबाबत दोघा भावात पूर्वीपासून वाद होता. मयत सुधाकर नागेश येरटे नवीन घरात राहायला गेल्यामुळे आरोपी हा मयत सुधाकर यास थकीत कराचा त्याचा हिस्सा भरण्याबाबत नेहमी सांगायचा व तक्रार करायचा. दिनांक सहा चार दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेसातच्या सुमारास वादातीत जागेत सामायिक महानगरपालिका नळावरती मयत सुधाकर येरटे पाणी भरत असताना यातील आरोपी शिवानंद याने थकबाकी कर भरण्याच्या कारणावरून मयत सुधाकर याच्याशी भांडण काढले. परिणामी दोघात व त्यांच्या कुटुंबियामध्ये वादावादी आणि हाणामारी झाली. याबाबत मयत सुधाकर यांनी आरोपी शिवानंद येरटे व त्यांच्या कुटुंबियाविरोधात जोडभावी पेठ पोलीस स्टेशन येथे भादवी कलम तीनशे चोवीस, पाचशे सहा व चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल केला होता. त्यानंतर दिनांक सात चार दोन हजार चोवीस रोजी रात्री जेवण झाल्यानंतर मयत सुधाकर याने त्याच्या कुटुंबियांना मड्डी वस्ती येथील घरी नवीन घरी पाठवून दिले व स्वतः मात्र एकटाच त्याच्या जोडभावी पेठ येथील जुन्या घरी झोपण्याकरिता थांबला. त्यानंतर दिनांक आठ चार दोन हजार चोवीस रोजी पहाटे तीन वाजून पंधरा मिनिटाच्या सुमारास मयत सुधाकर यांनी त्याचा मुलगा प्रवीण याच्या मोबाईलवरती श्री शिवानंद याच्या जाचाला कंटाळून बेहिसाब त्रास होऊन मी आत्महत्या करत आहे व याला सर्व काही शिवानंद येरटे जबाबदार राहील अशा आशयाचा व्हॉइस मेसेज पाठवून त्याने स्वतः जोडभावी पेठ येथील त्याच्या घराच्या पहिल्या मजल्यावरील खोलीच्या पत्र्याच्या वाशाला फेट्याच्या साह्याने गळफास घेऊन आत्महत्या केली. सदरचा व्हॉइस मेसेज मयताचा मुलगा प्रवीण याने सकाळी सव्वा आठच्या सुमारास पाहून त्याच्या आईला याबाबत माहिती दिली. त्यानंतर ताबडतोब आईसोबत घटनास्थळी दोघेही रवाना झाले आणि त्या ठिकाणी त्यांना हे आत्महत्या केल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. या प्रकरणी मयताची पत्नी श्रीमती सुधा सुनीता सुधाकर येरटे यांनी दिनांक नऊ चार दोन हजार चोवीस रोजी वरीलप्रमाणे दिलेल्या माहितीनुसार फिर्याद दाखल करण्यात आली व आरोपी शिवानंद नागेश येरटे याच्या विरुद्ध माझ्या पतीचा छळ करून त्याला आत्महत्या करण्यास प्रवृत्त केल्याप्रकरणी भादवी कलम तीनशे सहा नुसार गुन्हा दाखल करण्यात आला व आरोपीस त्याच दिवशी पोलिसांनी तात्काळ अटक केली होती. यात आरोपीने जामीन मिळवण्याकरिता ॲडव्होकेट नागनाथ एस बिराजदार यांच्यामार्फत जामिनाचा अर्ज माननीय जिल्हा व सत्र न्यायालयात दाखल केला होता. यात आरोपीने मयतास आत्महत्येस प्रवृत्त करण्याजोगा कोणताही छळ किंवा त्रास केला नाही, तसेच थकबाकी कराची मागणी मागणी करणे हा छळ होऊ शकत नाही. त्याचप्रमाणे या घटनेचा एकमेव महत्त्वाचा पुरावा व्हॉइस मेसेज पोलिसांनी यापूर्वीच जप्त केला आहे व आरोपी हा दिनांक नऊ चार दोन हजार चोवीसपासून तुरुंगात आहे. तसेच आरोपीकडून आता कोणताही तपास होणे बाकी नाही असा युक्तिवाद केला. परंतु माननीय न्यायालयाने घटनेचा एकमेव महत्त्वाचा पुरावा व्हॉइस मेसेज हा पोलिसांनी पूर्वीच जप्त केलेला आहे हा युक्तिवाद ग्राह्य मानून मेहरबान न्यायालयाने आरोपीस जामिनावर मुक्त करण्याचे आदेश दिले. यात आरोपीतर्फे ॲडव्होकेट नागनाथ एस बिराजदार म्हणजेच मी स्वतः काम काम केले.